दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा. बस धडा मैत्री वाचण्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
नमस्कार, मी देवा चपटे, आपल्या DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद कुरुंदा या शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी चक्क 20 वर्षानंतर भेटत आहेत. एकंदरीत त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून काय भावना आहेत त्यांच्या, ते जाणून घेणार आहोत आपण. एकंदरीत त्यांना ज्यांनी घडवलंय अशा शिक्षिका देखील आपल्या सोबत आहेत. काय सांगणार मॅडम, 20 वर्षाच्या नंतर तुमच्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थी तुम्हाला भेटल्याच्या नंतर काय भावना आहे सर?
मला अतिशय आनंद झाला जेव्हा विद्यार्थ्यांनी हे गेट-टुगेदर करायचं ठरवलं, तर 22 वर्षानंतर आपण आपण शिकवलेल्या विद्यार्थ्यांना भेटणार आहोत, त्यांच्यामध्ये कसा सकारात्मक बदल झालेला आहे हे पाहण्याची माझी खूप इच्छा होती आणि मी एवढी ह्या गेट-टुगेदरसाठी आतुर होते आणि पाहिल्याच्या नंतर, सगळ्याची प्रगती पाहिल्याच्या नंतर मला अतिशय आनंद झालेला आहे आणि आजचा हा दिवस मी कधीही विसरणार नाही आहे. विद्यार्थ्यांनी अशाच पद्धतीनं एकत्र येत जावं, एकमेकांच्या भेटी घेत जाव्यात, त्यातून तुम्हाला प्रेरणा नक्कीच मिळेल आणि स्वतःच्या प्रगतीसोबतच थोडंसं माणुसकी जपायला शिका, एवढंच मी त्यांना सांगेन. आणि समाजकार्य थोडंसं हाती घेऊन समाजासाठी थोडासा हातभार लावावा विद्यार्थ्यांनी आणि स्वतःचं, स्वतःच्या कुटुंबाचं आणि आपल्या गावाचं नाव लौकिक वाढवावं.
बरं मॅडम, एवढे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, असं काही एखादा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहे का की ज्याची आठवण तुम्हाला अजून सुद्धा आहे?
आहे, निश्चित आहेत. म्हणजे काही काही विद्यार्थी असे असतात की एवढे अभ्यासू असतात आणि सतत प्रश्न विचारतात, शंका कुशंका विचारतात. एक विद्यार्थी माझ्या आठवणीत आहे, प्रवीण वावरे नावाचा. आता या बॅचचा नाही येतो, पण तुम्हाला बहुतेक मागचा पुढच्या वर्षीचा आहे. तर तो एवढा म्हणजे समोर बसल्याच्या नंतर त्याची भाषा एकदम अशी गावठी, म्हणजे काय म्हणतात त्याला, खेडूत भाषा होती, पण अजिबात लाजायचा नाही तो. आणि एवढ्या शंका, म्हणजे प्रत्येक गोष्टीत त्याची काही ना काहीतरी शंका असायची आणि न लाजता तो विचारायचा. तर तो माझा एक अतिशय आवडता विद्यार्थी होता आणि तो कसल्याही प्रकारचं कोणाची खंत न बाळगता तो पुढे जायचा. आणि दुसरं या बॅचचा म्हटलं तर अशोक गोवाडे, हा थोडंसं त्या काळामध्ये त्याला बोलण्यासाठी प्रॉब्लेम असायचा, पण तो अजिबात लाजायचा नाही. तो एवढ्या धाडसानं भाषण वगैरे करायचा, त्याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि शिक्षक म्हणून आज तो कार्यरत आहे, तर निश्चितच त्याच्यामध्ये उणीव असताना सुद्धा तो जो पुढे गेलेला आहे त्याचा निश्चितच मला खूप मोठा अभिमान वाटतो. आणि बाकी आता डॉक्टर वगैरे झाले, समाजकार्य करायला लागले, ईश्वर आहे, संदेश आहे, हे तर म्हणजे अतिशय चांगलंच समाजासाठी कार्य करत आहेत. पण काही काही विद्यार्थी खरंच लक्षात राहण्यासारखे असतात. त्यामध्ये या बॅचच्या म्हटलं तर मला अशोक गुवाडे निश्चित लक्षात राहतो, कारण स्वतःमधली कमतरता त्यांनी कुठेही कोणालाही न कळू देता, जरी लोक हसले, विद्यार्थी हसले, तरी सुद्धा तो धाडसानं पुढे गेला. त्यामुळे मला त्याचा खूप अभिमान वाटतो.
तर आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत. 20 वर्षाच्या नंतर मैत्रिणी असताल, मित्र असताल, भेटल्याच्या नंतर काय भावना आहेत सध्या तुमच्या आताची?
मला एवढा आनंद वाटला की 20 वर्षानंतर भेटल्याच्या नंतर माझ्या आयुष्यातला पहिला सर्वात मोठा आनंद हा.
आणखी काय भावना आहे?
20 वर्षानंतर सगळे जमले, त्यानंतर मैत्रिणी असो, मित्र असो, ते जमले, तर एवढा मला फार खूप आनंद वाटला की बा 20 वर्षानंतर सगळे एकत्र आले. हा क्षण मी कधी विसरू शकणार नाही.
आपल्यासोबत काही विद्यार्थिनी देखील आहेत. त्या 20 वर्षाच्या नंतर आपल्या शाळेला, आपल्या मित्रांना, आपल्या शिक्षकांना भेट देताना पाहायला मिळत आहेत. काय भावना आहे सध्या आपल्या, काय?
सध्या असं सांगणं आहे की जे मॅडमांनी सांगितलंय तो संदेश सर्वांपर्यंत गेला पाहिजे. कारण कसं आहे, आजच्या पिढीला आई वडील जसे आपले आई वडील आहेत तसेच सासू सासऱ्यांना सुद्धा आपण आदर केला पाहिजे. त्यांच्यासाठी आपण सर्व काही जे काही आई वडिलांसाठी करतो तेच आपण आपल्या आई वडील समजून सासू सासऱ्यांची सेवा केली पाहिजे आणि उद्याच्या पिढीला म्हणजे चांगलं घडवण्यासाठी हा संदेश खूप महत्वाचा आहे.
बरं, एकंदरीत 20 वर्षानंतर तुम्ही सगळ्या मैत्रिणीला मित्राला भेटताय, कधी आठवण आली होती का? पण त्यांच्याशी बोलणं झालं नाही, आज बोलणं होतं.
खूप छान वाटते सगळ्यांना भेटून. बरेच जणांचे कॉन्टॅक्ट नव्हते, आता ते मिळाले आणि सगळ्यांचे पहिले चेहरे नंतर पाहायला मिळाले. खूप छान वाटते.
तर आपण पाहू शकता 20 वर्षाच्या नंतर सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हे एकत्र झालेले पाहायला मिळत आहेत आणि एकंदरीत त्यांनी एक चांगला कार्यक्रम गेट-टुगेदर देखील घेतलेला पाहायला मिळाला. Deva Chapte, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.